सभापती महोदय, मी अतिशय महत्वाच्या विषयाकडे या सरकारचं लक्ष वेधू इच्छितो. बिहार राज्यामध्ये बौद्ध समाजाच्या दृष्टीनं अतिशय श्रद्धास्थान असलेला बौद्ध गया येथील महाबोधी महाविहार
निरंजनला बोलवा, माझा प्रश्न.
हे सभापती महोदय बौद्धांच्या ताब्यात द्यावं ही मागणी सबंध सभापती महोदय देशभरातील समाज बांधवांची आहे. आणि त्याविषयी सभापती महोदय महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी या बाबतीमध्ये आंदोलन होत आहेत. काल सुद्धा आपण या मुंबईमध्ये सांताक्रूज परिसरामध्ये सांताक्रूज ते भीमपाडा ते पोलीस स्टेशन ठाणे दरम्यान घाटकोपर येथे रॅली सुद्धा काढून हे आंदोलन सभापती महोदय त्या ठिकाणी केलेलं आहे.
Thank you.
आणि म्हणून सभापती महोदय या निमित्तानं महाराष्ट्र शासनानं माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी पुढाकार घ्यावा आणि माननीय पंतप्रधान महोदयांकडं राज्य सरकारच्या वतीनं विनंती करून 1949ला महाबोधी विहार व्यवस्थापन कायदा जो आहे 1949चा तो रद्द करावा, विश्वस्त मंडळ बरखास्त करावं आणि हे महाबोधगया येथे असलेलं महाबोधी महाविहार बोधगया येथे असलेलं ते बौद्धांच्या ताब्यात देण्याविषयीचा निर्णय करून घ्यावा अशी मागणी या विशेष उल्लेखाच्या माध्यमातून मी या ठिकाणी सभापती महोदय करतोय.
काळे साहेब हा तेच वाचताय ते.
इथं मंत्री महोदय सरकारने याची दखल घ्यावी, कारण शेवटी या राज्यातल्या लाखो समाज बांधवांचा हा विषय सभापती महोदय वेगवेगळे आंदोलन सभापती महोदय होतात, तेव्हा सरकारने याची नोंद घेऊन कारवाई करावी अशी मागणी करतोय सभापती महोदय.
औचित्याचं काय?
मंत्री महोदय आहेत तिथं बसलेले.
महाराष्ट्रवादी रे.